मित्रांनो नमस्कार. माझे नाव अवधूत दत्तात्रय पठारे. मी इयत्ता नववीमध्ये शिकतो. मित्रांनो, मी संस्कृत संवर्धनी ही संपूर्ण महाराष्ट्रभरात घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. मी मित्रांनो ह्या स्पर्धेसाठी चौथ्या गटातून प्रवेश घेतलेला आहे. मित्रांनो, प्रस्तुत मी श्रीमद भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायातील अठरावा श्लोक ह्या स्पर्धेसाठी निवडलेला आहे. मित्रांनो, प्रस्तुत श्लोक हा श्री भगवान परमात्मा यांचे गुण सांगणारा श्लोक आहे. मित्रांनो, माणसाचे गुण कसे असावे किंवा पर भगवान परमात्म्यांचे गुण कसे होते हे या श्लोकातून सांगितले आहे. मित्रांनो, एक उदाहरण तुम्हाला सांगू इच्छितो मी. मित्रांनो, जर आपण तुम्हाला सर्वांना झाड माहिती आहे, समजा आंब्याचे झाड आहे मित्रांनो, त्या आंब्याच्या झाडाला आपण एखादा व्यक्ती खत पाणी वगैरे सर्व गोष्टी त्याला पुरवतो व एखाद्या ठिकाणी एक माणूस येतो व त्याचे फांद्या तोडतो. काही दिवसांनी त्या झाडाला देखील फळे येतात व ते जेव्हा फळ येतात तेव्हा ते झाड असे म्हणत नाही की ह्या व्यक्तीने मला पाणी दिले, खत दिले व ह्या व्यक्तीने माझे फांदे तोडले, मग याला जास्त द्यायचे फळं, याला कमी द्यायचे. ज्या झाडामध्ये अशी कधीही भावना येत नाही. त्याप्रमाणे भगवान परमात्म्यांचे देखील असे आहे. मित्रांनो, कोणामध्येही भेदभाव करत नाही. अजून एक उदाहरण देऊ इच्छितो मित्रांनो मी. नातरी इक्षुदंडू पाळीत्या गोडू गायत्या कडून होय जेवी. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना ऊस माहिती असेल. ऊस हा आपण जेव्हा आपल्या शेतात लावतो तेव्हा तो नेहमी गोडच असतो, त्याचा गोडवापणा तो कधीही सोडत नाही, तो कधीही कडू लागत नाही. व आपण समजा एखाद्या ठिकाणी तो नेला व त्या ठिकाणी त्याचा रस काढण्यात आला, तो कधी कडू लागतो का मित्रांनो? नाही ना. त्याप्रमाणे झाड जे पहा की आपण जेव्हा झाड शेतात लावतो तेव्हा देखील गोड असतो व जेव्हा आपण त्याचा रस काढतो तेव्हा देखील गोड असतो. त्याचे गुणधर्म कधीही बदलत नाही. त्याप्रमाणे भगवान परमात्म्यांचे देखील असे की त्यांचे गुणधर्म कधीही बदलत नाही. आता मी स सरळ श्लोकाकडे अर्थाकडे येतो मित्रांनो. हा समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः. मित्रांनो, प्रस्तुत श्लोकाचा सरळ अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे दोन शत्रू व मित्र असतात मित्रांनो, एकतर व्यक्ती शत्रूकडे व मित्राकडे दोन्हीपैकी कोणाकडे तरी जास्त भावनेने असतो. उदाहरण पाहायचे झाले तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्र आपल्या संपूर्ण पूर्वी पृथ्वीतलावर सर्वात मोठे युद्ध झालेले असणारे महा महाभारत. महाभारतामध्ये जसे दुर्योधन व अर्जुन देखील स दोघेही देखील स श्रीकृष्णाकडे मदत मागण्यासाठी आले होते. ते ज्या त्या ठिकाणी अर्जुन हा त्यांचा मित्र होता व दुर्योधन हे त्यांचा शत्रू होता. त्या ठिकाणी देखील भगवान परमात्म्याने दोन्ही दोन्हींना देखील मदत केली. त्याप्रमाणे असे भगवान परमात्म्यांचे गुण होते.
हे झाले एक उदाहरण. समशत्रौ च मित्रे च था मानापमानयोः. आता मान व अपमान हे देखील भगवान परमात्म्यांना समान होते. कोठेही त्यांना मान जास्त व अपमान क कमी असे देखील तुम्हाला कधीही जाणवणार नाही. शीतोष्ण सुख दुःखेषु, शीत व उष्ण हे देखील दोन विरुद्ध बाजू आहे. ज्याप्रमाणे नाण्याला दोन बाजू असतात व छापा व काटा, त्याप्रमाणे शीत व उष्ण ह्या दोन गोष्टी आहे मित्रांनो. ह्या कधीही एकत्र येत नाही, परंतु भगवान परमात्म्याच्या ठिकाणी ह्या दोन्ही गरम व थंड अशा, म्हणजे हे सांगायचे तात्पर्य असे की त्यांच्या ठिकाणी गोडवा व दोन्ही समान होते. शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः म्हणजे थोडक्यात भगवान परमात्म्यांचे गुण हे सर्वां ठिकाणी समान होते, सर्वां ठिकाणी त्यांचे न्याय समान होते. धन्यवाद.